SPN news, आवाज नाशिकचा.
पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी प्रेस घेतलेली आहे सविस्तर. या प्रकरणामध्ये आरोपी अंकुश शेवाडे आणि मयूर बेग यांना काल रात्री प्रचंड मारहाण झालेली आहे आणि मारहाण करून सुधाकर बडगुजर किंवा दीपक बडगुजर यांचं नाव घ्यावं, स्टेटमेंट रेकॉर्ड करण्यासाठी पोलिसांचा दबाव हा खूप मोठा होता आणि त्यांनी आज कोर्टात साक्ष पण दिलेली आहे की आम्हाला खूप मारहाण झालेली आहे आणि आता सिव्हिल हॉस्पिटल त्यांना घेऊन चालले आहे. तर जजनी सिरियस घेतलं की चुकीच्या कस्टडीमध्ये असताना पोलिसांना मारहाण करता येत नाही, कायद्याचं उल्लंघन झालेलं आहे आणि दबावापोटी कोणाचं तरी नाव घ्यायचं ही कृती बरोबर नाही. त्यामुळे हा जाहीर निषेध आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीने करतोय.
14 फेब्रुवारी 2022 रोजी माझ्यावर रात्रीच्या वेळेला गोळीबार झाला होता. त्या गोळीबारचा तपास पोलीस यंत्रणा अतिशय सक्षमपणे करत होती. त्याचा छडा मागील 15 दिवसापूर्वी पोलिसांना लागला. त्यातून पोलिसांनी तपास चालू केला. गुंडा स्क्वॉडचे जे प्रमुख मोदी साहेब आहेत, तसेच अंबडचे पोलीस निरीक्षक किंवा जे इतर DBचे कर्मचारी असतील त्यांनी तपास चालू करून एक आरोपी पकडला. त्याच्यानंतर त्या आरोपीने जी माहिती दिली त्या माहितीच्या आधारे पोलिसांनी 2 आरोपीला कारागृहातून ताब्यात घेतले आणि त्यानंतर तपासांती जो गुन्हेगारी टोळीला पैसे पुरवतो त्याला अटक केली. त्यानंतर जो आरोपी या लोकांना मदत करतोय व ज्यांनी माझी सुपारी दिली त्यालाही पोलिसांनी अटक केलं. असं सर्व या घटनेमध्ये 5 आरोपींना पोलिसांनी अटक केलं. काल पुन्हा गुंडाविरोधी पथकाने या गुन्ह्यातील जो मुख्य आरोपी आहे ज्यांनी सुपारी घेतली त्यालाही अटक केलं. आत्तापर्यंत जवळपास 6 आरोपी अटक झालेला आहे आणि पोलीस यंत्रणा जो तपास करत आहे त्यावर माझा पूर्णपणे विश्वास आहे. नाशिक शहरातील पोलीस आयुक्त असतील किंवा इतर अधिकारी पोलीस कर्मचारी असतील या सर्वांनी आता निपक्षपणे काम केलेलं आहे आणि माझा न्यायालयावर पोलीस यंत्रणा पूर्णपणे विश्वास आहे. या घटनेतील जे कोणी आरोपी असतील त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी मी स्वतः प्रयत्न करणार आहे. मागील 30 महिन्यापासून मी माझ्या घटनेतील आरोपी सापडावे यासाठी पूर्णपणे प्रयत्न करत होतो. त्या प्रयत्नांना संपूर्णपणे मला यश आलं आहे. मी नाशिकमधील कपालेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी विश्वस्त म्हणून काम करतो. नाशिक कोर्टात वकील म्हणून काम करतो आणि समाजसेवेची आवड असल्यामुळे मी नाशिक शहरामध्ये ज्या ठिकाणी कोणावर अन्याय होत असेल त्या ठिकाणी काम करण्याचं माझं धाडस असतं आणि या धाडसामधून खुनसी वृत्तीपोटी कोणीतरी माझ्यावर हल्ला केला असेल अशी मला पहिल्यापासून माहिती होती. त्या अनुषंगाने मी काही संशयित लोकांचे नाव पोलिसांना दिले होते.
त्या अनुषंगाने पोलिसांनी तपास केला आणि आज खऱ्या आरोपीपर्यंत पोलीस पोहोचलेले आहेत. लवकरच या घटनेचा जो मुख्य सूत्रधार आहे, ज्यांनी सुपारी दिली, त्याचंही नाव पोलीस तपासामध्ये समोर येईल आणि नाशिक शहराला पूर्ण समजेल की या घटनेचा मुख्य सूत्रधार कोण आहे, कोणी सुपारी दिली आणि सुपारी का दिली, या सर्व घटनेचा पोलीस तपास करतील. मी सर्व पोलीस यंत्रणेचा व न्यायालयाचा आभारी आहे. मला न्याय मिळवण्यासाठी सर्वजण अतिशय प्रयत्न करत आहेत. त्याचबरोबर नाशिक शहरातील सर्व प्रिंट मीडियाचे आणि पत्रकारांचे मी आभार मानतो. तसेच सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा माझे हितचिंतक मित्रपरिवार, नाशिक शहरातील तमाम पोलीस कर्मचारी, अधिकारी यांचे आभार मानतो, ज्यांनी मला न्याय मिळवण्याचा प्रयत्न केले.
त्या आरोपींना
आपल्याकडे अंबड पोलीस ठाणे येथे एक 77/22 असा गुन्हा दाखल झाला आहे 307चा. तर त्या तपासामध्ये गुंडाविरोधी पथकाला एक आकाश सूर्यदळ म्हणून आरोपी मिळाला होता. त्याला त्याने तपास करून आमच्याकडे हँडओव्हर केलं अंबडकडे आणि अंबड पोलिसांनी त्या आकाशकडे चौकशी केल्यानंतर दोन आरोपी सनी पगारे आणि एक बारक्या श्रीकांत असं त्यांचे नाव होते त्यांचा आपण तपासलं तर ते ऑलरेडी सेंट्रल जेलला बंद होते. त्यांचा आपण ताबा घेतला. त्यांच्याकडे चौकशी केल्यानंतर त्यांच्या चौकशीत त्यांनी सांगितले की एक प्रसाद शिंदे नावाचा व्यक्ती तो आणि अंकुश शेवाळे असे दोघं जण याच्यातला जो मुख्य आरोपी होता मयूर त्याला पैसे पुरवतात. तर त्याबाबत आपण शहानिशा केली. अंकुश शेवाळेला आपण काही तांत्रिक पुरावे आणि आपल्याकडचे काही विटनेस वगैरे ते कागदपत्र होते त्याच्यावरून आपण त्याला अटक केलं. तर अंकुश शेवाळेने त्याच्या चौकशीमध्ये सांगितलं की याच्यामध्ये मयूर बेद नावाचा मुख्य आरोपी आहे. तर मयूर बेदला देखील आपल्या क्राईम ब्रँचने गुंडाविरोधी पथकाने अटक केलं. ज्यावेळेस आपण मयूर बेदला अटक केली आणि अंकुश शेवाळेला समोरासमोर आपण दोघांची चौकशी केली तर त्याच्यातनं असं निष्पन्न झालं की दीपक बडगुजर हे जे आहेत व्यक्ती, तर त्यांनी आणि अंकुश शेवाळे यांनी मिळून त्या मयूर बेदला वगैरे असं तिघांचा त्यांनी कट रचला आणि याच्यातले जे फिर्यादी आहेत प्रशांत जाधव, तर यांच्यावर काहीतरी त्यांना धमकवण्याकरता वगैरे ॲक्शन करावी, तर त्या घटनेतला तो गोळीबारचा प्रकार झाला आहे. तर प्राथमिक चौकशीमध्ये आता या सर्व आरोपींकडे चौकशी केली, काही तांत्रिक पुराव्याच्या आधारे सध्या दीपक बडगुजर यांचं नाव पुढे येत आहे. तर तपास चालू आहे पुढचा. सध्या तरी काही नाही, सध्या तपास चालू आहे. अजून आम्हाला काही त्यांचं ठाव ठिकाण वगैरे काही कळालं नाही. आपण त्यांना चौकशी करता बोलवणार आहोत.
तर आतापर्यंत तपासात काय आलंय? फक्त मारणं धमकवण्यासाठी होता का मारायचं होतं?
नाही, अजूनपर्यंत कारण निष्पन्न झाले नाही ते. सध्या तरी आरोपींकडे एवढी माहिती मिळते की त्यांना धमकवण्याकरता तशी फायरिंगची कृती झालेली, तो गुन्हा घडलेला आहे. याच्यामध्ये आता सगळे आरोपींकडे चौकशी करून आणि त्यावेळेचे जे काही, कारण बराच कालावधी झाला आहे, 2-2.5 वर्ष झाले, तर काही साक्षीदार, काही आपल्याकडे फुटेज आहेत, काही तांत्रिक विश्लेषण आहे आपलं आणि काही आर्थिक देवाणघेवाणचे पुरावे आहेत, त्या आधारे तपास करून आपण पुढचा आपण कारवाई करीत आहोत.
पण हल्ला कशावरून झाला? आर्थिक देवाणघेवाणवरून हे का राजकीय काही कारण होतं?
याच्यामध्ये प्रथमदर्शी फक्त एवढंच काही वाद होते फिर्यादीचे आणि याच्यामध्ये दीपक बडगुजर आणि अंकुश शेवाळेचे, तर त्या वादातनं झालं असं वाटतं ते.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.